नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील आज आपण एक प्रसंग जाणून घेऊया. मामांचा भक्त परिवार मोठा असल्यामुळे मामांच्या दर्शनासाठी त्या काळी प्रचंड लोक भागातून यायचे. तर आजच्यासारखी त्यावेळी दळणवळणाची काही साधनं नव्हती. आज ज्या फोर व्हीलर, टू व्हीलर गाड्या आहेत, तशा त्यावेळी फारच दुर्मिळ गाड्या होत्या. त्यावेळी दळणवळणाची साधनं काहीच नसल्यामुळे लोक पायी चालत जायची. जास्त लोक असतील तर बैलगाडी किंवा जास्तीत जास्त ट्रकनं जायचे. ट्रक त्यावेळी अगदीच दुर्मिळ असायचे, परंतु असायचे. सद्गुरू बाळूमामांचा तळ त्यावेळी अक्कोळ, म्हणजे सद्गुरू बाळूमामांचं जन्मगाव, तर अक्कोळच्या बाळोबाच्या माळावर मामांचा तळ होता. अक्कोळपासून काही अंतरावर गडहिंग्लज शहर आहे आणि गडहिंग्लज शहर जवळ एक छोटस भडगाव म्हणून गाव आहे. तर भडगावच्या मंडळींनी ठरवलं की आज आपण बाळूमामांच्या दर्शनाला जायचं. मंडळी भरपूर असल्यामुळं त्यांनी एक ट्रक ठरवला आणि ट्रकनं ती अक्कोळच्या बाळोबाच्या माळावरती आली. त्यावेळी मामा आपल्या तळावरच निवांत बसलेले होते. मामाने सुद्धा पाहिलं की ही प्रचंड भक्तगण आपल्याकडे येत आहेत. ट्रकातून सर्व मंडळी उतरलीत आणि पटापटा पटा बाळूमामांचं प्रत्येकानं दर्शन घेतलं. परंतु त्यामध्ये एक असा होता, म्हणजे तो ट्रक ड्रायव्हर. ट्रक ड्रायव्हर त्या ट्रकातून उतरला, परंतु तो सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घ्यायला अजिबात गेला नाही. तो रस्त्यावरच उभा राहिला आणि ती दर्शन घेतलेल्या लोकांचं सगळं दृश्य तो डोळ्यानं बघू लागला. तर या ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये असा विचार आला की आपल्या गावची लोक किती भोळे आहेत, एवढ्या दुरून येऊन ह्या धनगराचं ही दर्शन घेत आहेत. हा धनगर जर महात्मा कोण असता तर असा हा गावोगावी मेंढर राखत फिरला असता का? आणि निरक्षर खेडूत मंडळी अशा लोकांच्या नादी लागून आपलं नुकसान करून घेतात, असा विचार त्या ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये सुरू होता. ना याच्याकडे कोणती विद्या, ना याच्याकडे कोणती कला, हा लोकांना आकर्षित करून आपल्या नादी लावतो. हा निव्वळ भोंदूबाजी आणि फसवेगिरीचा प्रकार आहे. आणि ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये चाललेले विचार अंतर्ज्ञानी सद्गुरू बाळूमामा हे सर्व जाणून होते. त्यावेळी मामा भडगावची जे भक्त मंडळी आलेली होती त्यांच्याबरोबर बोलण्यामध्ये मग्न होते आणि तेवढ्यात इकडे ड्रायव्हरच्या बाबतीत एक आश्चर्यकारक घटना घडली. ज्या पद्धतीने एका सेकंदात विजेचा लोळ अंगावर पडावा आणि एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं व्हावं, अशा पद्धतीनं ड्रायव्हर जवळ एक अदृश्य शक्ती आल्यासारखी झाली आणि ड्रायव्हरला 3-4 फूट उंचावरून खाली आदळलं. सुदैवानं ड्रायव्हरला इजा झाली नाही, परंतु त्याला काहीही समजलं नाही की नेमकं झालं काय. वादळ वारा म्हणावं तर पूर्णपणे आकाश निरभ्र होतं. आजूबाजूला कोणीही लोक नव्हती. ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये लक्क प्रकाश पडला.
आणि त्याच्या बुद्धीला एक चटका बसला. आपण लय शहाणे आहोत ही त्याची घमेंड पूर्णपणे जिरली. त्याला कळून चुकलं, देवावतारी सद्गुरू बाळूमामांच्या बद्दल आपण अविचार केला. मामा एक सिद्ध पुरुष, अवतारी पुरुष, महात्मा आहेत हे त्याची मनोमन खात्री पटली आणि तातडीने लगबगीनं तो सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनासाठी गेला. त्यावेळी मामा त्या ड्रायव्हरला म्हणाले, काय रे ड्रायव्हरा, अजून तुझी थोडी फजिती करू काय? ड्रायव्हर म्हणाला, नको मामा, मला उचलून आपटलं तेवढं बास झालं. असं म्हणून त्यानं सद्गुरू बाळूमामांच्या पायावरती डोकं टेकलं आणि मामांच्याकडे आशीर्वाद मागितला की इथून पुढं मामा माझ्या ट्रकाला कुठेही अपघात होऊ नये आणि मला सुरक्षित ठेवा. त्यावेळी बाळूमामा हसत पाहत होते. तर त्या भडगावच्या ड्रायव्हरचं नाव सिद्धाप्पा मोळदी. मित्रांनो, सद्गुरू बाळूमामांच्या जीवनचरित्रातील आणखी एक प्रसंग असा सांगितला जातो. एकदा बाळूमामांचा तळ कापशीच्या शिवारामध्ये होता आणि बाळूमामांचा एक भक्त, त्याचं नाव विष्णू चौगले. तर हा विष्णू चौगले मामांचं नित्य नियमानं दर्शन घ्यायला यायचा आणि मामालाही त्या विष्णू चौगलेशिवाय चैन पडायचा नाही. तर एकदा असाच विष्णू चौगले मामांच्या जवळ आला आणि मामांचं दर्शन घेऊन गप्पा मारण्यामध्ये मग्न झाला. त्याचवेळी मामांच्या तोंडून एक शब्द अचानक बाहेर पडले आणि विष्णूला मामा म्हणालेत, अरे विष्णू, येत्या नारळी पौर्णिमेला तू कुणाच्याही घरातलं काय पाणी सुद्धा प्यायचं नाही बघ, असं मामा चट करून बोलून गेले. तर विष्णू, तू एवढं ऐकशील काय? त्यावेळी विष्णू चौगले म्हणालेत, मामा तुम्ही सांगितलं आणि मी ऐकत नाही असं कधी झालंय काय? तुम्ही काही सांगा मामा, मी अजिबात नारळी पौर्णिमेला कुठं बाहेरही जायत नाही आणि कुणाच्या घरचं पाणी सुद्धा पित नाही. विष्णूच्या डोक्यामध्ये आता विचारचक्र सुरू झालं, कारण मामाने असं का सांगितलं, नेमकं याच्या पाठीमागं कारण काय? त्याला जाणीव झाली की आपले समोरून बोलणारे मित्र परिवार आहे, परंतु माघारी त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी काळबेरा आहे आणि हे मामाच्या बोलण्यावरून त्याला तीच शंका येऊ लागली. या जगात समोरून बोलणारी चांगली आणि तीच लोक पाठीमागे वाईट कृत्य करतात हे त्याला प्रथमच जाणवलं. सर्वज्ञ मामांना पुढं भविष्यात घडणाऱ्या गोष्टी अगोदरच समजतात आणि त्यांनी मला धोक्याची कल्पना दिली, त्यामुळे तो पुरता सावध झालेला होता. हळूहळू तो नारळी पौर्णिमेचा दिवस उगवला. नेमाप्रमाणे त्याचं मुंबईहून सुद्धा काही मित्र आले, गावातील काही मित्र परिवार जमलं आणि गप्पाचा फड रंगला. आणि अशातच मुंबईच्या मित्रानं सर्व मित्रांना त्या आपल्या घरी फराळासाठी बोलवलं. परंतु विष्णू चौल्यानं त्या मुंबईवाल्या मित्राच्या घरी जायला प्रचंड आडेवेडे घेतलं. माझं काम आहे, मला येऊन चालत नाही, मला घरी जाऊ द्या.
परंतु इतर गावकरी मित्रांनी आणि सगळ्यांनी मिळून त्याला जबरदस्तीने ओढून नेलं. एकाच गावात राहायचं आणि काही मर्यादे पलीकडे नाही नाही म्हणणं म्हणजे अक्षरशः पोरकटपणाचं होतं. म्हणून शेवटी विष्णू चौगुले त्या मुंबईवाल्या मित्राच्या घरी चहा फराळासाठी गेला. मुंबईवाल्या मित्राच्या घरी सगळी बैठक रंगली आणि गप्पांच्या मैफलीत मिठाईचं सुंदर ट्रे ते पुढं आलं. विष्णू चौगुलेच्या तोंडाला पाणी सुटलं, परंतु त्यानं स्वतःला सावरलं, कारण मामानं सांगितलेली ती भविष्यवाणी त्याच्या नजरेसमोर दिसू लागली आणि मामाही दिसू लागलेत. आणि तो मित्राला आपल्या म्हणाला, मी पौर्णिमेच्या दिवशी बाहेरलं पाणी सुद्धा ग्रहण करत नाही, त्यामुळे मिठाई तरी दूरची गोष्ट, असं म्हणून त्यानं ती मिठाई टाळली. विष्णू चौगुल्यानं काहीच खाली नसल्यामुळं त्याला मिठाईचा तो बॉक्स घरी बांधून देण्यात आला. विष्णू चौगुल्यानं ती मिठाई उद्या खातो म्हणून पूर्णपणे ती बांधून घरी आणली आणि सुटकेचा निश्वास सोडला आणि तो दिवस त्यानं आनंदामध्ये घालवला. नेमाप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्यानं ते मिठाईचं गाठोडं उघडलं. उघडलं तर काय, ती मिठाई पूर्णपणे हिरवी झालेली आणि त्यावर मुंग्या प्रचंड बसलेल्या. परंतु मित्रांनो, त्या मुंग्या पूर्णपणे मेलेल्या. त्याचं काळीज चर्रकन झालं आणि त्याच्या समोर बाळूमामा दिसू लागले. बाळूमामानं मला जीवन मरणाच्या फेऱ्यातनं वाचवलं म्हणून त्याच्या डोळ्यात घळघळ घळघळ पाणी वाहू लागले. तातडीनं तो तडक उठला आणि सद्गुरू बाळूमामांच्या चरणी नतमस्तक झाला. सर्वज्ञानी मामांनी ही आपल्याला जर पूर्वकल्पना दिली नसती तर आज आपला काही जीव वाचला नसता, असं त्याला वाटू लागलंय. आणि मामा, तुम्ही माझा जीव वाचवलासा, असं म्हणून तो मामाच्या पायावरती गडागडा लोळू लागला आणि तिथून पुढे मामांच्या भक्तीमध्ये त्याची प्रचंड प्रमाणात वाढ झाली. तर मित्रांनो, सद्गुरू संत बाळूमामांनी आपल्या भक्तावर आलेल्या संकटाची आपल्या भक्ताला जाणीव करून दिली आणि त्या संकटातून वाचवलं. तर आजच्या या बाळूमामांच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.